श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे तीन. वर्मस्पर्शामुळे नर्क. एके वेळी भट्टोबास लखुबाईसांना उसन उसनवार दिलेले द्रव्य मागत होते. त्यावरून दोघांचे भांडण झाले. मग भट्टोबासांनी सांगितले, लखुबाई, तू चांगल्या स्वभावाची असून अशी का करतेस? झा माझे मला का देत नाहीस? तेव्हा लखुबाईसाने म्हटले, माहीत आहे तू केवढा चांगला आहेस. असे त्यांचे पूर्वील सप्तव्यसनाचे चरित्र सांगून त्यांचा वर्मस्पर्श केला. ते सर्व भक्तजन व सर्वज्ञ ऐकत होते. त्यामुळे भट्टोबास दुखावले. नंतर सर्वज्ञांनी लखुबाईसाला सांगितले, बाई, जे ज्याचे असेल ते त्याचे त्याला द्यावे, हे तर खरेच आहे. मग वर्मस्पर्शे वर्मस्पर्श का करता? वर्मस्पर्शे नरक, वर्मस्पर्शाशी वरी शिरच्छेद चांग. हो देवा, मी चुकली, असे म्हणून सर्वज्ञांच्या श्रीचरणा लागली. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.